Praise the Lord. जय मसीह की. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो, स्तुती करतो. देव महान आहे, तो सर्वशक्तिमान आहे, तुमच्यावर माझं प्रेम करतो. Hallelujah, hallelujah. आजचा आजचा मन्ना आहे. मन्ना म्हणजे देवाचं वचन. फिलिप्पैकरांस पत्र चौथा अध्याय चौथा वचन, प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा, पुन्हा म्हणेन आनंद करा. Praise Lord. माझ्या भावनो, माझ्या बहिणीनो, संत पौलुस देवाचा सेवक म्हणाला की प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा. दुःख असू द्या, आनंद असू द्या, समस्या असू द्या, काही असू द्या, सर्वदा आनंद करा. हालेलुया. कारण तुमचं चिंता देवाच्या हातात सोपवा, देवाला काळजी आहे. तुमचं गरज देवाला ठाऊक आहे, तुमचं प्रश्न देवाला ठाऊक आहे, प्रत्येक गोष्ट देवाला ठाऊक आहे. Hallelujah, hallelujah. कारण देवाचं वचन स्पष्ट सांगते की तुमचा गरज काय आहे स्वर्गीय पित्याला ठाऊक आहे. हालेलुया. आणि पहिल्यांदा तुम्ही देवाच्या राज्यासाठी नीतिमत्व करता झटा, बाकीचे सर्व गोष्टी तुम्हाला आपण मिळतील. हालेलुया. कारण देवाचं वचन सत्य आहे. Hallelujah, hallelujah. विश्वास करा माझ्या भावनो, माझ्या बहिणीनो, कुठल्याही परिस्थितीला घाबरू नका, भिवू नका. हालेलुया. देवाला तुमचं काळजी आहे. हालेलुया. प्रार्थना तत्पर राहा, विश्वास ठेवा, देवाचा देवाच्या राज्यासाठी झटा, प्रयत्न करा, प्रार्थनात राहा. हालेलुया. आणि आनंदित राहा. दुःखामध्ये, आनंदामध्ये सर्वात आनंद करा. Hallelujah, hallelujah. देव तुम्हाला आशीर्वादित करो, सर्व मार्ग मोकळा करो. Praise the Lord.